जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नागपूर महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. कारण का तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष हे नागपूर महानगरपालिकेवर दिलं असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेवर विशेष लक्ष हे काँग्रेस पक्षाचं असल्याचं बोललं जात आहे. आणि मित्रांनो, त्यातच देवेंद्र फडणवीस यांचं तर लक्ष पहिल्यापासूनच नागपूर महानगरपालिकेवर आहे. आणि मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नागपूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, येणारी निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला आणि त्यातच मित्रांनो यावेळी काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं लक्ष दिल्यामुळे त्यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, त्या अगोदर आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की नागपूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 151 आहे. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेवर जर 151 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नागपूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 76 म्हणजेच मित्रांनो 76 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे, तरच मित्रांनो नागपूर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणूक म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात असलेल्या पक्षाला मिळालं होतं. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात असणाऱ्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 108 जागा या नागपूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो एकदम चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरेच बदल झाले आहेत. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षामध्ये 2 भाग झाले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये सुद्धा 2 भाग झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना याचा काही परिणाम होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचे लक्ष हे या निवडणुकीमध्ये घातल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येणार आहे का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा बऱ्यापैकी यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो त्यांना नागपूर महानगरपालिकेवर 29 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतकं तरी यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो आत्ताच झालेल्या काल परवा रिझल्ट लागलेल्या बिहारमधील निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे बसपा पक्ष, म्हणजेच मित्रांनो मायावतीचा पक्ष. तर मित्रांनो, बसपा या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मायावतीच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत, आणि त्यातच जर मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं तर या निवडणुकीमध्ये त्यांना इतकं तरी यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष नागपूर महानगरपालिकेची सत्ता ही भारतीय जनता पक्षाच्याच हातामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये सुद्धा 2 भाग झाले आहेत, म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांची एक शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची एक शिवसेना. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 2 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्या दोघांमध्ये फूट पडल्यामुळे इतक्या तर जागा या दोन्ही शिवसेनेला मिळून येणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला एक जागा या नागपूर महानगरपालिकेवर मिळाली होती. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयश हे नागपूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यामुळे याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये एक जागा मिळाली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 2 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीपेक्षा एक जागाही वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये एक जागाही मिळाली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा एक जागाही वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच जर मित्रांनो नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी वेगवेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नागपूर महानगरपालिकेवर अपयशच मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये एक जागा ही नागपूर महानगरपालिकेवर मिळाली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला 2 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच जर मित्रांनो नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तर 2 जागा मिळणार आहेत, पण मित्रांनो त्यांच्यापेक्षा कमी जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच जर मित्रांनो नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे.
2 महिन्यापूर्वी जो काही निवडणुकांचा
कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्येच जितकं पाहिजे तितकं यश मिळालं नव्हतं. म्हणजे मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांच्या पक्षामध्ये फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना या पक्षाचे 2 गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, याचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना झाला असल्याचं पाहायला मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अपयश मिळालं आहे आणि मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 60च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर पालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 2 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार आहेत. पण मित्रांनो, त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार नाहीत असं आता तरी चित्र आहे. मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया.
तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनासुद्धा 2च जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या यांनासुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षासोबत गेले असले तरीसुद्धा त्यांना नागपूर पालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे बसपा पक्ष. तर मित्रांनो, बसपा या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा या त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर पालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 5 ते 8 बसपा या पक्षाला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मायावती या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे 10 आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम त्यांना येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर त्यांना अपयश मिळालं तर त्यांना येणाऱ्या काही काळामध्ये काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातून गायब होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं तरच त्यांचं काही तर टिकून राहणार आहे, नाहीतर मित्रांनो काँग्रेस पक्ष हा संपुष्टात येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये त्यांना 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना 29 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 10 ते 15 जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं अशी आशा होती आणि मित्रांनो, यावेळेस त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही नागपूर महानगरपालिका लावली होती. पण मित्रांनो, त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे नागपूर पालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, नेमकं चांगल्या प्रकारचं यश कोणत्या पक्षाला मिळालं आहे आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नागपूर पालिकेवर येणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेची निवडणूक असो किंवा कोणतीही निवडणूक, त्या सर्व निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या बिहारमधील निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर पालिकेची निवडणूक झाली तर त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 100 ते 110 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नागपूर महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 108 जागा या मिळाल्या होत्या आणि त्यांची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये नागपूर पालिकेवर होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितकं यश मिळालं होतं त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच भगवा झेंडा फडकणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येईल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष असो किंवा सर्वच पक्ष, या सर्वच पक्षांना अपयश मिळणार आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नागपूर महानगरपालिकेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.